दादा, अतिवृष्टी झाली आहे, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपलं काय नुकसान झालंय आणि आपण काय मागणी करता?
आमच्या ग्रामीण भागामध्ये मागच्या एक आठवड्यापासून जो पाऊस पडतोय आणि वादळी वारं खूप झालंय, त्यामुळं शेतकऱ्यांचं शेडनेटचं नुकसान झालंय. शेडनेट उडून गेलेत. आता पेरणीची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांनी लावलेल्या अगोदरचे कांदा बियाणे असेल, अजून काही सीड प्लॉट असतील आणि आता जी पुढे लागवड करायची यासाठी जे शेडनेट लोकांनी उभे केले होते ते शेडनेट सुद्धा या वादळामुळे उडून गेलेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. शासनानं शेतकऱ्यांना लवकरात लवकर या नुकसानीचे पंचनामे करून शेडनेटसाठी त्याचे मूल्यांकन काढून शेतकऱ्यांना नवीन शेडनेट द्यावेत किंवा त्यासाठी आर्थिक मदत करावी. पेरणीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना आता खूप अडचणी आहेत, तरी सर्व शेतकऱ्यांना शासनानं मदत करावी अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांकडून शासनाला विनंती आहे.
काय नाव आणि गाव कुठलं?
मी निवृत्ती साबळे, धावेडी, तालुका जिल्हा जालना.
अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे, काय मागणी करणार आपण?
जालना जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी राजाचं जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, कांदा असतील, फळबागा असतील, अन्य तत्सम ज्या काही कृषी संबंधित जे काही फळभाज्या असतील याचं जे नुकसान झालेलं आहे, सरकारला आमची एक मागणी असेल की तात्काळ यांचे पंचनामे करून योग्य मूल्यांकन या शेतकरी राजाला देण्यात यावा, यासाठी आमचं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन होतं.
काय नाव आपलं?
दिनकर घेवंदे, सामाजिक कार्यकर्ता.